देवळी शहरामध्ये चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी भारतीय जनता पार्टीच्या वतीने कंदील आंदोलन करून महाविकास आघाडी सरकारचा निषेध करण्यात आला. शहरातील इंदिरा गांधी चौकात हातात मेणबत्ती तसेच कंदील घेऊन भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दिसून आले. महाराष्ट्रामध्ये कृत्रिम वीज टंचाई असल्याचे यावेळी आंदोलनकर्त्यांचे म्हणणे होते. वीज टंचाईच्या समस्येला राज्य सरकार जबाबदार असून राज्यात अघोषित भारनियमन सुरू आहे. दीड तासापासून सहा तासांपर्यंत वीज गायब असल्याने ग्राहक होरपळत असून सुरक्षा अनामत रक्कम दुप्पट करून सरकारने ग्राहकांच्या खिशातून केलेली सक्तीची वसुली ताबडतोब थांबविण्याच्या मागणीसाठी भाजपातर्फे राज्यव्यापी आंदोलन करण्यात आल्याचे यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली वीज पुरवठा बंद ठेवून हजारो कुटुंबियांच्या उपजीविकेवर गदा आणणाऱ्या ठाकरे सरकारच्या निषेधार्थ भाजपाचे हजारो कार्यकर्ते राज्यभर वीज मंडळाच्या कार्यालयावर धडक दिली व देखभाल दुरुस्तीच्या फसव्या कारणासाठी लाभलेले भारनियमन पूर्णपणे मागे घेईपर्यंत आंदोलन सुरू राहील असे यावेळी आंदोलनकर्त्यांनी बोलून दाखविले. यावेळी बोटावर मोजण्याइतके भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यात सामान्य जनतेने पाठ फिरवली असे दिसून आले. आंदोलन करेपर्यंत वर्धा जिल्ह्यातील ग्रामीण भागात अजून भार नियमनामुळे विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला नाही.
भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेल्या आव्हानानुसार या महाराष्ट्रात होत असलेल्या लोड शेडिंगच्या संबंधाने देवळी शहर भारतीय जनता पार्टी व देवळी ग्रामीण मंडळातली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या आघाडी सरकारचा निषेध करतो. त्यांनी केलेलं लोड शेडिंग हे अवाजवी व जनतेवर लादलेलं आहे. या सरकारला अक्कल यावी व त्यांनी लोड शेडिंग रद्द करावं ही या ठिकाणी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.
नारा देऊन द्या. नारा, नारा द्या ना नारा.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो, विजय असो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.